नमस्कार. आत्ता आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती आहोत. आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दलची माहिती. योजनेचे नाव आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. योजनेचा प्रकार, कोणामार्फत ही योजना राबवली जाते, तर ही योजना ही राज्य पुरस्कृत मार्फत राबवण्यात येणारी योजना आहे. योजनेचा उद्देश राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य देण्याबाबतचा या योजनेबद्दलचा उद्देश आहे. या योजनेमध्ये सर्व प्रवर्गातील सर्व व्यक्तींना ही योजना लागू आहे. या योजनेच्या प्रमुख अटी: योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, आत्म केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवासह, घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, 35 वर्षाखालील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांच्या पत्नी, अशा प्रकारे या योजनेचा लाभ या सर्वांना मिळतो. या योजनेमध्ये जो लाभार्थी आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 21,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत, आता तुम्ही दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता, ऑफलाईन आणि ऑनलाईन. जर ऑफलाईन करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन अर्ज भरावा लागेल व तहसील कार्यालयामध्ये तालुक्याच्या ठिकाणी हा अर्ज जमा करावा लागेल. संपर्क कार्यालयाचे नाव जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय या दोन्ही ठिकाणी तुम्ही हा अर्ज भरू शकता. धन्यवाद.